आष्टा शहरात काल पार पडलेल्या मतदानाची अधिकृत आकडेवारी आज घोषित झाली. मात्र या आकडेवारीत तब्बल दोन हजार मतांची वाढ झाल्याचा गंभीर आरोप आष्टा शहर विकास आघाडीच्या नेत्यांनी केला आहे. या आरोपानंतर सकाळपासूनच वातावरण ढवळून निघाले. विलासराव शिंदे बहुउद्देशीय हॉलमध्ये मतपेट्या ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आज सकाळी धैर्यशील शिंदे, अमित ढोले, शिवाजीराव चोरमुले यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले होते. त्यांनी तहसीलदार राजशेखर लिंबारे तसेच पोलीस अधिकाऱ्यांना मतदानाची आकडेवारी वाढण्यामागचे कारण विचारले. प्रशासनाकडून मिळालेली जुजबी उत्तरे कार्यकर्त्यांना समाधानक न ठरल्याने धैर्यशील शिंदे आणि पोलिसांमध्ये वाद झाला. त्यानंतर कार्यकर्त्यांची संख्या वाढतच गेली. यावेळी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचीही कार्यकर्त्यांची तीव्र वादावादी झाली. आकडेवारीत वाढ कशी हा प्रश्न उपस्थित करून त्यांनी स्पष्टीकरणाची मागणी केली. काही कार्यकर्ते स्ट्रॉंग रूमकडे धाव घेत असल्याचे पाहताच पोलिसांची पळापळ उडाली. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून मोठ्या प्रमाणात अतिरिक्त पोलीस कुमक बोलावण्यात आली. दरम्यान प्रांताधिकारी घटनास्थळी दाखल झाले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विशाल भाऊ शिंदे, विश्वराज शिंदे, दिलीपराव वग्यानी, विराज शिंदे यांच्यासह आघाडीचे नेतेही स्ट्रॉंग रूमजवळ पोहोचले आणि त्यांनीही प्रशासनाला जाब विचारला. घटनास्थळावरील तणाव वाढत असताना शहरात याची माहिती पसरताच स्ट्रॉंग रूम परिसरात कार्यकर्त्यांची गर्दी अधिकच वाढली. पोलिसांपेक्षा कार्यकर्त्यांची संख्या जास्त झाल्याने कायदा सुव्यवस्था राखणे आव्हानात्मक ठरले. सध्या प्रांताधिकारी आणि आघाडीच्या प्रतिनिधींची बैठक सुरू असून या वादाचा तोडगा काय निघतो याकडे आष्ट्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
जेणेकरून आपल्याला लेखी स्वरूपात हे देणार आहेत, याची काय तुम्ही काळजी करू नका. हा, आणि बघा, जोपर्यंत यांच्याकडनं आपल्याला लेखी मिळत नाही तोपर्यंत मी यांना अजिबात सोडत नाही.
नगर परिषदेच्या निवडणुकीत काल दिलेल्या संध्याकाळच्या रिपोर्टमध्ये एकूण मतदान ज्या झालेल्या रिपोर्टमध्ये तेहतीस हजार तीनशे अठ्ठावीस वोटर्स हे त्यांनी एकूण दिलेले होते. एकूण वोटर्स किती दिलेत बघा, त्यामध्ये वार्ड क्रमांक तीन, वार्ड क्रमांक तीनशे एकूण तेराशे अकरा एकूण मतदार आहेत. तर एकूण मतदार दिले त्यांनी चार हजार सत्याहत्तर, चार हजार सत्याहत्तर आणि त्यामध्ये एकूण मतदान झाले सांगितले एकतीसशे नऊ. दोन नंबरलाचा भाग आहे की नऊ, नऊ नंबरच्या वार्डामध्ये एकूण सातशे एक मतदान झाले असे दाखवले, तर झाले सातशे आठ, म्हणजे एकूण आठ ते सात ते आठ मतदान कुठे गेले?
किती किती चुकीचं आहे बघा. दहा नंबरचा वार्ड चार हजार तीनशे एकोणीस मतदान दिले. बर, हे पोर्टल वरती दिलेलं आहे. हा फाउंड बघा, आष्टा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. हा भाग जाऊ दे, हा भाग मी तहसीलदारांना विचारायसाठी इथं आलेलो होतो. इथं खाली बसून विचारलं की साहेब हे कशामुळे झालंय किंवा काय झालंय, तर मी विचारतो हे मी दिलेलं नाही, मी काय केलेलं नाही, आणि मग गडबड तयार झाली. ह्याच्या पुढचं स्ट्रॉंग रूम आहे म्हणून मला पोलीस स्टेशननं मला पोलीस स्टेशननं खाली खांद्याला हात धरून आणलं. मी म्हणत होतो फक्त तहसीलदारांच्या बरोबर सगळे फॉर्म मला दाखवा, मी त्याची टोटल करतो, पण मला खाली वडून आणण्यात आलं. हे सगळी दुर्दैवी गोष्ट आहे. काल रात्री झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. त्याला काय केलं, आम्ही अर्ज दिले, त्याला काय केलं? मी या गावचा उपनगराध्यक्ष होतो, मी कोण आहे माझी हिस्ट्री काढा, का मी या दंगा करायला आलतो हे पण हिस्ट्री काढा. पण या प्रशासनाचा, ह्या पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचा धिक्कार आहे. सीसीटीव्ही सीसीटीव्ही बंद होता आणि आमच्या पुढे माणूस आला सीसीटीव्ही चालू करायला. माझं असं मत आहे, आजच त्यांचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आले म्हणून सांगा, त्यांचा नगराध्यक्ष निवडून आला म्हणून सांगा. आणि जामर इतर गोष्टी काही इथं नाही आहेत, काही नाही आहेत. धन्यवाद.